आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक २ यांच्याकडून वाहन चोरीचे ६ गुन्हे उघडकीस आले आहेत. दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकाचे अतिरिक्त कार्यभार पोलीस निरीक्षक वाहिद पठाण व पथकातील स्टाफसह हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार विक्रांत सासवडकर यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे इसम नामे अर्जुन हिराजी भोसले वय 22 वर्ष राहणार अप्पर इंदिरा नगर पुणे याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याजवळ असलेले वाहन शाईन मोटरसायकल चोरीची असल्याबाबत निष्पन्न झाले. त्यास भारतीय न्याय संहिता कलम 35(1) ड प्रमाणे कारवाई करून त्याच्याकडून एकूण 1,65,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकल जप्त केल्या असून विश्रामबाग पोलीस स्टेशनचे 2 चतुशृंगी हडपसर डेक्कन भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे 1 1 असे 6 गुन्हे उघड झालेले आहेत. सदर आरोपीकडून 6 गुन्हे उघड झाले असून त्यास पुढील कारवाई कामी विश्रामबाग पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Berad, police अंमलदार अशोक आटोळे, राजेश अभगे, दिनकर लोखंडे, राजेश लोखंडे, विनायक रामाने, गणेश लोखंडे, सुनील महाडिक, राहुल इंगळे, विक्रांत सासवडकर, विनायक येवले, अमोल सरतापे यांनी केली आहे.